सर्व लाडक्या बहिणींचं turningpoints या चॅनलवरती पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. बघा, आपण जे काही PYQ पाहत आहोत, PYQ series वेगळी पाहिली, परंतु मागील वर्षाच्या म्हणजे जे फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये पेपर झाले होते त्याचे काही प्रश्नांचे विश्लेषण बाकी होते प्रश्नपत्रिकेचे. त्यामध्ये प्रश्नपत्रिका क्रमांक सात याचा आपण प्रश्न कशा स्वरूपाचे होते त्याचं थोडक्यात विश्लेषण पाहण्याचा आपण या व्हिडिओमध्ये प्रयत्न करणार आहोत. तर बघा, पोषण अभियान यावर पोषण टू पॉईंट ओ अर्थात पोषण जो आहे दुसऱ्या टप्पाचा प्रामुख्याने कोणत्या समस्येचे निराकरण करण्याचा प्राथमिक उद्देश आहे. त्यामध्ये पर्याय आर्थिक वाढ, पोषक द्रव्यांची कमतरता. काय म्हणले बघा, प्रश्न वाचायचा, समस्येचे निराकरण, साक्षरता दर, शहरी गृहनिर्माण. मला एक सांगा, ह्याच्यात तुम्हाला फॅक्च्युअल डाटा कुठं आहे का? नाही. निराकरण म्हणजे त्याचं काढून टाकणं किंवा त्याचं उच्चाटन करणं असं आहे. पोषण आहारमध्ये किंवा पोषण टू पॉईंट ओमध्ये साक्षरता दर आणि गृह शहरी गृह ह्याचा संबंध येतो का? म्हणजे जर समजा एक कॉमन सेन्स तुम्ही अभ्यास केला असता तर तुम्हाला हे प्रश्नाचं उत्तर आलं असतं. आणि ह्या याचं उत्तर आहे पोषण द्रव्यांची कमतरता. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे, पोषण पंचायत पोषण सुधारण्यासाठी पारंपरिक ज्ञानाचा फायदा फायदा कसा घेते? देशी पाककृती आणि आहार पद्धतीचा प्रचार करून. होय, ह्या पद्धतीने करू ते करू शकते. कोण? पोषण पंचायत पोषण सुधारण्यासाठी पारंपरिक पद्धत. प्रश्न वाचताना बघा, पारंपरिक ज्ञान काय? देशी पाककृती ही पारंपरिकच आहे ना. देशी पाककृती जी आहे ती पारंपरिक पद्धत आहे. आणि आहार जो आहे आहार पद्धतीचा प्रचार करू शकतो. जनुकीय सुधारित पिके सादर करून नाही, जे काही त्याचा संबंध आहे. फास्ट फूड साखळींना पारंपरिक पाककृती स्वीकारण्यासाठी प्रोत्साहित करणार. फास्ट फूड तर शरीराला हानिकारकच आहे. आंतरराष्ट्रीय खाद्यपदार्थाची सबसिडी देऊन याचा काही संबंध नाही. लक्षात घ्या, पारंपरिक ज्ञानाचा म्हणलेला आहे, त्याच्यामुळे ही जी आपलं देश पाककृती हे आपलं उत्तर असेल. त्यानंतरचा तिसरा क्रमांकाचा प्रश्न आहे, पौष्टिक पूरक आहाराचा खर्च कसा ठरवला जातो? पौष्टिक पूरक आहाराचा खर्च कसा ठरवला जातो? अंगणवाडी सेवकांनी ठरवलेला तसा नाही, महिला व बालविकास मंत्रालयाच्या निर्णयाद्वारे ठरवला जातो. नाहीतर असं जर असतं तर अंगणवाडी सेविका म्हणजे जे आहे त्यांना बाजारभाव सध्या का चालू आहे का आणि ह्या गोष्टी माहीत नसल्यामुळं कमी जास्त ठरलं असतं, ह्याच्यामध्ये नुकसान देखील त्यांचं होऊ शकलं असतं. त्यानंतर सामाजिक बैठकीद्वारे बैठकीच्या निर्णयाद्वारे नाही, तिथे एकमत होऊ शकत नाही. जे असतं ना बाजारभाव जे चालू आहे ते शासनाला माहीत असतं आणि त्या आधारे महिला व बालविकास जे मंत्रालय आहे ते अशा प्रकारे पूरक आहाराचा खर्च ठरवला जातो आणि त्या संदर्भात जी आर निघतो. ओके, अन्नाच्या हंगामी उपलब्धतेवर आधारित तसं काही नाही, त्याचा संबंध इथे येत नाही. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे की I C D S अंमलबजावणीतील बालविकास प्रकल्प अधिकारी अर्थात सी डी पी ओची भूमिका काय असते?
बघा यांच्यामध्ये काय असतं, सी डी पी ओ जे असतात ते अंगणवाडी केंद्राचे पर्यवेक्षण आणि नियंत्रण करत असतात. त्यानंतर I C D S प्रकल्पाचे आर्थिक लेखापरीक्षण लेखापरीक्षण ते करत नसतात. रोजगार योजनांचे व्यवस्थापन त्यांचा काही संबंध नाही. नवीन अंगणवाडी केंद्राच्या बांधकामाला मंजुरी देणे हे त्यांचं काम नसतं. तर अंगणवाडीचे केंद्राचे पर्यवेक्षण आणि संनियंत्रण करण्याचं काम जे असतं सी डी पी ओ साहेबांचं असतं. अंगणवाडी मदतनीस खालीलपैकी कोणत्या गोष्टी वाटप करण्यात येतात? अंगणवाडी मदतनीस, ओके, मदतनीसांना समजा अशा प्रकारचा प्रश्न असेल तर त्यामध्ये काय, रोख प्रोत्साहन नाही, शालेय पाठ्यपुस्तके तर नाही, त्यांना येत नाहीत, रोजगार सूचना ते नाही, टी एच आर तुम्ही वाचण्यात असेल टेक होम रेशन. अंगणवाडी मदतनीस हे काय करत असतात, टेक होम रेशन जे असतात गावातील गर्भवती महिला किंवा त्यांच्या कुपोषित बालक असो की चांगलं बालक असो त्यांना घरी राशन वगैरे देत असतात. त्याला इंग्रजीमध्ये त्यांनी नेहमी वाचण्यात येईल तुम्हाला टेक होम राशन ही शब्द वापरला टी एच आर, लक्षात राहू द्या याच्या पुढे. हां, त्यानंतर अंगणवाडी कार्यकर्त्यांना प्रशिक्षण देण्यासाठीच्या पाच वर्षांच्या आराखड्याचा प्राथमिक उद्देश काय आहे? अंगणवाडी कार्यकर्त्यांना प्रशिक्षण देण्यासाठी पाच वर्षाच्या आराखड्याचा प्राथमिक उद्देश काय आहे? सध्याचा काळ आहे डिजिटलचा, मग त्याचा उद्देश प्रामुख्याने डिजिटल अभिलेख पालन कौशल्य वाढवणे, कारण त्यांना जे आहे ना अँड्रॉइड टॅब वगैरे मिळाल्यात किंवा मोबाईल मिळाल्यात त्याच्यामध्ये जो डाटा आहे तो ऑनलाईन भरता यावा याचा प्रामुख्याने उद्देश आहे. सरकारी निधी कमी करणे याचा काय संबंध आहे? निगेटिव्ह आहे. अंगणवाडी केंद्रात केवळ पुरुष कर्मचाऱ्यांचा, केवळ पुरुष का संबंध आहे? येतच नाही. शक्यतो अंगणवाडी सेविका महिलाच असते. सामाजिक हस्तक्षेप थांबवणे चुकीचं आहे, उलट सामाजिक सहभाग वाढवणं हा खूप गरजेचा प्रश्न आहे, हे तुम्हाला माहिती पाहिजे. त्यानंतरचा सातव्या क्रमांकाचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते पोषण पंचायतीचे कार्य नाही? खालीलपैकी कोणते पोषण पंचायतीचे कार्य नाही? तर ते जनआंदोलनाचे आयोजन करणे, ए डब्ल्यू अंगणवाडी जे आहेत अंगणवाडी सेविकाचे बांधकाम, वर्तणुकीतील बदलासाठी पोषण, जनआंदोलन सक्रियपणे सहभागी होण्यासाठी समुदायाला प्रवृत्त करणे आणि समाजातील अशक्त महिला, मुले आणि किशोरवयीन मुलींच्या संख्येवर लक्ष ठेवणे. याच्यामध्ये कार्य नाही असं विचारलेलं आहे, तर कोणतं कार्य नाही असू शकते कोणाचं? खालीलपैकी पोषण पंचायतीचे. आता ही बांधकामाचा संबंध येत नाही, नावावरून लक्षात घ्या. जनआंदोलन आयोजन हो करावं लागेल, कारण पब्लिक अवेअरनेस, लोकांचा सहभाग वाढवणे, वर्तणुकीतील बदलासाठी पोषण जनआंदोलनात सक्रियपणे सहभागी होण्यासाठी समुदायाला प्रवृत्त करणे. होय, लोकांचा सहभाग घ्या, वारंवार शासन तुम्हाला सांगत असतं किंवा कोणत्याही डिपार्टमेंटमध्ये सांगत असतं, कारण लोकशाही देश आहे इथं. समाजातील अशक्त महिला, मुले आणि किशोरवयीन मुलींच्या संख्येवर लक्ष ठेवणे हे देखील पोषण पंचायतीचं कार्य आहे. त्यानंतर I C D S I C D S लिंग समानतेला कसे प्रोत्साहन देत असते हा प्रश्न आहे. तर त्यामध्ये प्रामुख्याने काय, निर्णय प्रक्रियेत महिलांच्या सहभागाला प्रोत्साहन देणे हे उत्तर आहेच. पुरुषांसाठी आर्थिक सहाय्य प्रदान करणे. आता पुरुषांना आर्थिक सहाय्य कशाला, पुरुषांना आर्थिक सहाय्य दिल्यावर काय महिला लिंग समानता होईल का? असं होत नाही. फक्त मुलांसाठी. आता मुलं सेवा मर्यादा मुलांसाठी नाही, मुली कुठे गेल्या मग? फक्त पुरुष कामगारांना. चूक आहे. जे आहे निर्णय प्रक्रियेत महिलांच्या सहभागाला, याचा उत्तर आपलं काय आहे? निर महिलांच्या संदर्भात पर्याय क्रमांक एक उत्तर. माता आणि बालक यांचे आरोग्य सुधारण्यासाठी केरळला I C D एसच्या परिणामामध्ये कोणत्या महत्त्वाच्या निर्णयाने मदत झाली? केरळ राज्यासंदर्भात आपला हा प्रश्न असून नेमकं काय मदत झाली ते तुम्हाला उत्तर शोधायचं आहे. तर त्यामध्ये पोषण पुनर्वसन केंद्राची स्थापना झाली, त्यानंतर अंगणवाडी सेविकांच्या प्रशिक्षणावर मर्यादा घालणे हे चूक आहे. लग्नासाठी कायदेशीर वय वाढवणे ह्यांचा काही संबंध येऊ शकत नाही, म्हणजे येऊ शकत नाही म्हणजे ही काम संसदेचं आहे. घरी नेण्याजोगे शिधावाटप टी एच आर बंद करणे हे तिन्ही बी पर्याय ना एकदम निगेटिव्ह आहेत. निगेटिव्ह उत्तर आपलं असू शकते का ते सांगा. माता आणि बालक यांचे आरोग्य सुधारण्यासाठी केरळला I C D एसच्या परिणामामध्ये कोणत्या महत्त्वाच्या निर्णयाने मदत झाली? तर पोषण पुनर्वसन केंद्राची स्थापना ही करणे हे पॉझिटिव्ह उत्तर आहे, त्यामुळे हे आपलं उत्तर आहे. समजलं? आता शेवटचा जो प्रश्न आहे तो आहे पोषण टू पॉईंट ओ अंतर्गत विश्लेषणासह रिअल टाईम डेटा निर्मिती संबंधित कोणता घटक नाही? प्रश्न वाचायचा आहे. तर पोषण हेल्पलाईन हे रिअल टाईमशी संबंधित घटक नाही. आभा I D card आहे, त्यानंतर जिओ टॅगिंग आहे, त्यानंतर पोषण ट्रॅकर, हे सगळं रिअल टाईम डेटा निर्मितीशी संबंधित आहे. तर बघा सर्वांना अशा प्रकारे दहा प्रश्न तांत्रिकमध्ये प्रश्नपत्रिका क्रमांक सातमध्ये होते, जे आपल्या कोर्समध्ये अपलोड केलेलं आहे. तुम्हाला काही शंका असतील तर हा TURNING POINTS नंबर आहे, तो TURNING POINTS नावानं सेव्ह करा. आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये कोर्स जो आहे तुम्हाला तो सांगितलेला आहे, तो नव्याण्णव रुपयेमध्ये आहे, एकशे एकोणपन्नास किंवा चारशे नव्याण्णव फी दुसरीकडे असू शकते, तर सध्या आपण नव्याण्णव रुपयेमध्ये ते देत आहोत. हा नंबर आहे किंवा टेलिग्रामला अंगणवाडी मुख्यसेविका अंगणवाडी सेविका जॉईन करा, तुम्हाला तिथं लोगो दिसेल पुस्तकाचा. ठीक आहे, हे दहा प्रश्न होते. टप्प्याटप्प्यानं तुम्हाला सर्व चौदा प्रश्नपत्रिकेचे पोषण अभियानचे प्रश्न आणि एकात्मिक बालविकास सेवा योजना व कायदे यावर कशा प्रकारचे प्रश्न होते त्याचे व्हिडिओ आपण देणार आहोत. व्हिडिओ आला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.